Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. राजकीय वर्तुळातून mothi batmi समोर येत आहे. आज पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. याबाबत मंत्री उदय सामंत यांनी माहिती दिली आहे. आज अमरावतीमध्ये शिवसेना शिंदे गटाचा विभागीय मेळावा आहे. यावेळी बोलताना त्यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील काही पदाधिकारी आज आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत असं सामंत यांनी म्हटलं आहे. दरम्यान पुढील काही महिन्यामध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ शकतात. त्यापूर्वी घडामोडींना वेग आला आहे. अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेणाऱ्या दहीहंडी उत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. सध्या सर्वत्र गोविंदा रे गोपाळा असा जल्लोष पाहायला मिळत आहे. मुंबई, ठाणे, कल्याण यांसह ठिकठिकाणी भव्य दिव्य दहीहंडीचे आयोजन करण्यात येते. मुंबईतील लालबाग, दादर, वरळी या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचा थरार पाहायला मिळत आहे. तसेच ठाण्यातही अनेक ठिकाणी भव्य दहीहंड्या आयोजित केल्या जातात. ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानची दहीहंडी ही सर्वात मोठी मानली जाते. यंदाही आमदार प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद जाऊन काही दिवस उलटले आहेत, मात्र त्यांनी अजूनही शासकीय बंगला सोडला नाहीये. धनंजय मुंडेंनी बंगला सोडला नसल्याने छगन भुजबळ यांनी मंत्री होऊनही शासकीय निवासस्थानी मिळू शकले नाही. धनंजय मुंडे यांनी शासकीय बंगला अद्याप सोडला नसल्याने त्यांच्यावर मोठा दंड लावण्यात आलाय. धनंजय मुंडे हे शासकीय बंगला कधी सोडणार यावरून चर्चा सुरू असतानाच करुणा शर्मा मुंडे यांनी मोठे विधान केलं. करुणा मुंडे म्हणाल्या की धनंजय मुंडे यांचं मुंबईत 3 ते 4 घर आहेत. मुंबईतील दादरच्या कबूतरखाना परिसरातील कबूतरखाना बंद करण्याच्या मागणीसाठी मराठी एकीकरण समितीने आज आंदोलन केले. जैन मुनींनी कबूतरखान्यांच्या विरोधात शस्त्र उचलण्याची भाषा वापरल्यानंतर मराठी एकीकरण समितीने हे आंदोलन पुकारले होते. या आंदोलनाला सुरुवात होताच पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले, त्यामुळे हा वाद चिघळला. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत कबूतरखाना बंदीचा मुद्दा धार्मिक नसून सामाजिक आहे असे सांगितले. तसेच या विषयाला जातीयवादाचा रंग देऊ नका असे आवाहन त्यांनी केले. आता यावर मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
चंद्रपूर तालुक्यातील बांबुळघाट येथील शासकीय आश्रमशाळेतील 14 विद्यार्थ्यांची प्रकृती अचानक बिघडल्याने आदिवासी विकास व पालकांमध्ये खळबळ उडाली. यातील 4 विद्यार्थ्यांवर प्राथमिक उपचार केल्यानंतर सुटी देण्यात आली, तर 9 विद्यार्थिनी व 1 विद्यार्थी असे एकूण 10 जण रविवारपासून चिमूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहेत. या विद्यार्थ्यांना अतिसाराची लागण झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आगामी महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या वाढत चाललेल्या भेटी राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. ठाकरे बंधू मुंबईतील the best employees co op credit सोसायटीची निवडणूक दोन्ही पक्ष एकत्रित लढवित आहेत. यातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येण्यावरूनही अनेकदा राजकीय वर्तुळात चर्चा होत असते. यावर आता पुतण्यांनी काकांना एक ऑफर दिल्याचे समजते. राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र येण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतदार याद्यांमधील बनावट मतदारांचा उल्लेख करत भाजपने मतांची चोरी करून विजय मिळवल्याचा आरोप केला होता. त्यामुळे देशभरातील राजकारणात खळबळ उडाली आहे. दरम्यान आता भाजपनेही मतदार यादींमधील चुकांवर बोट ठेवत काँग्रेसला घेरण्यास सुरुवात केली आहे. भाजपचे नेते अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधींनी केलेल्या मतचोरी आरोपांना प्रत्युत्तर दिले आहे. काँग्रेसचा पराभव झाला की राहुल गांधी निवडणूक आयोग आणि भाजपावर आरोप करतात. धूळ त्यांच्या चेहऱ्यावर आहे आणि हे आरसा पुसत राहतात, असा टोला ठाकूर यांनी लावलाय. काही दिवसांपूर्वी यवत जवळील चौफुला भागातील एका कला केंद्रावर झालेल्या गोळीबार प्रकरणात भोर राजगड मुळशी मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे मतदार शंकर मांडेकर यांचे भाऊ कैलास मांडेकर यांचा सहभाग असल्याचे समोर आले होते. या घटनेनंतर मांडेकर यांच्या भावांवर टीकेची झोड उठली होती, तर पत्रकारांनी मांडेकर यांना देखील धारेवर धरले होते. याच पार्श्वभूमीवर वारकरी संप्रदायाच्या उपस्थितीत वाढदिवसाच्या कार्यक्रमात भाषण करताना शंकर मांडेकर भावूक झाले. त्यांनी आपल्या भावांच्या चुकीबद्दल सार्वजनिकरित्या माफी मागत वारकरी समाजाला आश्वासन दिले की भविष्यात अशी चूक पुन्हा होणार नाही. यावेळी त्यांची पत्नीही अश्रू अनावर झाली.
गुजरातमधील बनासकांठा येथील 18 वर्षीय चंद्रिका चौधरीच्या मृत्यूने सर्वांनाच धक्का बसवला. चंद्रिकाचा मृत्यू हा अपघात दाखवण्याचा प्रयत्न झाला, पण तो सुनियोजित खून होता. हृदयविकाराच्या झटक्याने चंद्रिकाचा मृत्यू झाल्याचे सुरुवातीला सांगण्यात आले होते. मात्र तपासानंतर तिच्या वडिलांनी आणि काकांनीच मिळून तिला संपवल्याचे समोर आलं. बनासकांठा येथील 18 वर्षीय चंद्रिका जी MBBS ची तयारी करत होती. चंद्रिका चौधरीने नीट परीक्षेत 778 गुण मिळवले होते. त्यानंतर ती सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात MBBS अभ्यासक्रमासाठी प्रवेशासाठी पात्र ठरली. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.